ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती, ती स्त्री शिक्षणाचा अंगार होती. ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती, ती प्रेरणा होती, ती स्फूर्ती होती. ती विद्येचा अलंकार होती, ती विद्येचा अलंकार होती. ती अशी स्त्री होती, समाजाच्या भीतीने कधी डगमगली नव्हती. ती अशी स्त्री होती, समाजाच्या भीतीने कधी डगमगली नव्हती. ती लढत होती, ती जगत होती, ती लढत होती, ती जगत होती, जगण्यासोबतच जगवत होती, जगण्यासोबतच जगवत होती. लाखो हजारो स्त्रियांचं ती भविष्य घडवत होती, लाखो हजारो स्त्रियांचं ती भविष्य घडवत होती. ती आशा होती, ती भाषा होती, ती आशा होती, ती भाषा होती. ती नवपर्वाची दिशा होती, ती नवपर्वाची दिशा होती. ती स्त्रियांचा सन्मान होती, ती स्त्रियांचा सन्मान होती. होय, ती सावित्रीच होती, होय, ती सावित्रीच होती. नमस्कार, माझे नाव मिताली. मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे. स्त्री शिक्षणाचा वसा घेऊन, स्त्री शिक्षणाचा वसा घेऊन स्त्रियांसाठी व समाजासाठी, स्त्रियांसाठी व समाजासाठी आदर्श ठरवलेल्या सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणासाठी जो लढा दिला तो आज इतिहासाच्या पानावर सोनेरी अक्षराने कोरला गेला आहे. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. त्यांचा विवाह अवघ्या 9व्या वर्षी क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्यावेळी त्या निरीक्षर होत्या, परंतु त्यांना शिक्षणाची तुंग अशी आवड होती. परंतु चूल आणि मूल एवढेच स्त्रियांची सीमा मानणाऱ्या त्या काळच्या समाजाला स्त्रीचे शिक्षण मान्य नव्हते. स्त्रीने शिकणे हे महापाप मानलं जायचं. पण जिद्दी सावित्रीबाईंनी हे सगळे न मानता शिक्षण घेतले, ते आपल्या पतीकडून. पुस्तकाला साथ लाभली शब्दांची, पुस्तकाला साथ लाभली शब्दांची, अन नवपर्वाला सुरुवात जोमाने जागली, अन नवपर्वाला सुरुवात जोमाने जागली. पुढे महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी इसवी सन 1948मध्ये पुण्यातील बुधवार पेठे येथे मुलींची पहिली शाळा सुरू केली. अर्थातच त्यांच्या क्रांतिकारी विचारांना त्या काळचे लोक मान्य करत नव्हते. त्यांना अनेक जणांनी विरोध केला, त्यांच्यावर दगडफेक केली, त्यांना शेण मारून फेकले, तरीही त्यांचा हा दृढ निश्चय होता, तो बदलला नाही.
क्रांतीही घडली. शेवटी जाता जाता एकच सांगते, शेवटी जाता जाता एकच सांगते, सावित्रीबाई कणा होत्या, सावित्रीबाई कणा होत्या, स्त्री शिक्षणाच्या वीणावादन करणाऱ्या, स्त्री शिक्षणाच्या वीणावादन करणाऱ्या, त्या दूत होत्या सरस्वतीच्या, त्या दूत होत्या सरस्वतीच्या. आज स्त्री जगली, शिकली मुक्त विचारात सावित्रीच्या. आज स्त्री जगली, शिकली मुक्त विचारात सावित्रीच्या. शतशः नमन करते, शतशः नमन करते या क्रांतिकारी विचारांना सावित्रीच्या, या क्रांतिकारी विचारांना सावित्री. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.